Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेला आणखी एक धक्का बसणार आहे. uddhav thackeray यांचे निष्ठावंत म्हणून ओळखले जाणारे jogeshwari पूर्व मतदारसंघातील आमदार ravindra waikar पक्षांतराच्या तयारीत आहे. लवकरच ते शिंदे गटात दाखल होणार असल्याची चर्चा आहे. या चर्चांना पाठबळ देण्याचे काम mumbai महानगरपालिकेने घेतलेल्या एका निर्णयामुळे मिळाले आहे. mumbai मनपाने ravindra waikar यांच्या jogeshwari जमीन प्रकरणाचा पुनर्विचार करण्याची तयारी दर्शवली आहे. न्यायालयात मनपाने ही भूमिका मांडली आहे. न्यायालयात ravindra waikar यांच्या प्रस्तावावर पुनर्विचार करण्याची तयारी मनपाने दर्शवली आहे. यामुळे 2 दिवसांपूर्वी sanjay shirsat यांनी केले भाकीत खरे ठरण्याची चिन्ह आहे. sanjay shirsat यांनी ravindra waikar शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचा दावा केला होता.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.